कोणी मुलांनी येतं यावं आणि सांगावं हा मुसलमानाचा, धनगराचा, हटकराचा, सांगू शकेल का? खरं बोला. बरोबर आहे, सांगा. आमच्या मुसलमान भावाचा अपघात झाला, डॉक्टर रक्त आणा. या देशाच्या कोण्याही डॉक्टर असं म्हटलं का मुसलमानाच्या माणसाचा अपघात झाला, मुसलमानाचं रक्त घेऊन या. बुद्धाचा अपघात झाला, बुद्धाचं रक्त आणा. कोणता डॉक्टर म्हणते धनगराचा झाला, धनगराचं रक्त आणा. काहीच नाही, फक्त रक्तगट लागतं तिथं. बुद्धाला मुसलमान जमते बघा तिथं, फक्त रक्तगट ABC. मला सांगा, आम्ही निसर्गाला मानतो, माझे भाऊ अल्लाला मानत असतील, पण यांनी हे केलं का भाऊ? मुसलमानाची बहीण असेल, बुद्धाची असेल, हिंदूची असेल, शिखाची असेल, सगळ्या तर माझ्या बहिणीला डिलिव्हरीसाठी 9 महिने 90 दिवस लागतात. का भेदभाव केला हो त्यांनी? पोट दुखायलं, आम्ही मेडिकलला गेलो, म्हणतो का पोट दुखायची मुसलमानाची गोळी द्या? कोणी म्हणते का राशनच्या दुकानावर गेलं हिंदूचे गहू द्या? त्याला सगळंच चालतं, एकच का बा? बरं झालं का एका जातीच्या पोरांनी दुसऱ्या जातीच्या पोरीशी लग्न केलं, हल्ला पैदा झाला, झाला काय कमाल आहे. आणि म्हणून मी राज ठाकरेच्या पोरीला अपील करतो, ताई तुझा बाप तर जातीवादी आहे, तो पुढाकार घेऊ शकत नाही, म्हणून त्याच्या पोरीसाठी मला चार ओळी आठवल्या. राष्ट्रीय एकात्मता जोपासल्या, आंबेडकरी विचार खोलू, अरे अंगात झिंगाट व मनात सैराट घेऊन सगळेच बनले चालू. राष्ट्रीय एकात्मता जोपासल्या, आंबेडकरी विचार खोलू, अरे अंगात झिंगाट व मनात सैराट घेऊन सर्वच बनले चालू. भीमाचं पोर दिसलं की त्याच्याही पोरी बोलू लागल्या, वैरा मराठी समजते की इंग्लिश मध्ये बोलू? नाही म्हणे, जमत नाही असं. खरं परवा परवा मला एक कोणतरी कळलं, एक कार्यकर्ता, मी एका कार्यक्रमात होतो बंधू आणि भगिनीनो, आमच्या माणसाला मी विनंती करतो, एक लक्षात घ्या, काही माणसांनी शरद पवारांनी अट्रॉसिटी रद्द करा म्हणले, राष्ट्रवादीचा झेंडा घेणारे झेंडा फेकून दिला का हो? काही आमच्या लोकांनी शरद पवारला डोक्यावर घेतलं, काही आमच्या लोकांनी शिवसेनेला डोक्यावर घेतलं, काही आमच्या लोकांनी मनसे दिलसे जे काय असेल ते प्रत्येकाला डोक्यावर घेतलं. बाबासाहेबांच्या अवलादीनो, बाबासाहेबांच्या अवलाद असाल, मी तुम्हाला विनंती करतो, येणाऱ्या कोणत्याही इलेक्शनमध्ये कोणताही राजकारणी जर आला तर त्याला पहिला प्रश्न विचारा, भाऊ तुझा अट्रॉसिटी बद्दल मत काय? सांगितलं त्यानं अट्रॉसिटीला विरोध आहे, पायातली चप्पल कुठं मारायची तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि म्हणून येणाऱ्या आमदारकीला खासदारकीला मी आपल्या सर्वांना विनंती करतो, ज्या ज्या पक्षांनी सांगितलं अट्रॉसिटी बदलून टाका, त्या राजकीय नेत्याला आपण सर्वांनी बोधवाडे बंद करण्याचं काम करावं अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
दाखवून द्या तुम्ही. काळाची गरज आहे. ज्याच्या संग राहतो आम्ही, ज्याच्या नावाने आम्ही टाळ्या वाजल्या, भाषण ऐकून टाळ्या वाजवणारे हात अट्रॉसिटी बदलणाऱ्याच्या कानाखाली आता आपल्याला वापरण्यासाठी हात वापरावे लागतील. आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. मी शब्दाकडे वळतो. मी शेवट सांगत असताना 2 मिनिटाचा आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. या ठिकाणी महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या ख्यातनाम गायिका, 2 मिनिटं मी दिदीबद्दल बोलणार आहे. सर्वात जास्त मला घाण सवय, मी सांगतो भाषणात, भीम टायगर सरांचे प्यार क्या तो डरना क्या. आमचं नाही, करून करून भागली देवपूजे लागली. मला लय जण म्हणले दुसरं लग्न केलं, भैया लग्न केलं, मी काय बाया ठेवल्या नाही म्हटलं. मी बाया ठेवणं वाईट आहे, लग्न करणं कुठं आहे? म्हणजे दादासाहेबांनी दुसरं लग्न केलं, शोभते का दादासाहेबांना? पण मला प्रॉब्लेम आहे खरं बोलायचं. मी दिदीबद्दल 2 मिनिटं बोलतो, महत्वाचे आहे, सत्यता समोर आली पाहिजे. 2 मिनिटं आपण दिदीसाठी द्यावं. आयुष्यात दिदीची माझी ओळखच नव्हती. हातगावला कार्यक्रम मी येरेकरच्या माध्यमातून घेतला. आयुष्यात त्यांचा आणि माझा कुठे संबंध आला नाही, आला नाही. त्याचा पिक्चर निघाला स्वतःचा स्ट्रगल नावाचा, ते माझ्या पत्नीने बघितला आणि माझ्या पत्नीने सांगितलं काही करा दिदीला घरी घेऊन या. दिदी घरी आल्या, माझ्या पत्नीच्या दोन्ही डोळ्यात आसवांच्या धारा. मला काही कळलंच नाही. आणि ज्या गोष्टी मी ऐकल्या माझ्याही डोळ्यात पाणी आलं, दिदीच्या मला पाया पडा वाटलं. आणि त्या 4 गोष्टीला बघून मी लग्न केलं. लफडं नाही, काही नाही, मला आवडणारे नाही. ते आपण सर्वांनी लक्षात घ्यावं आणि इमानदारच्या सांगतो, या 4 गोष्टी ऐकल्याने तुम्हाला कसं वाटतं. दिदीबद्दल मला एवढंच माहित होतं, दिदीला नवरा, एक मुलगा 12वीला, एक मुलगी 8वीला आहे, माय आहेत, बाप आहेत, बहीण आहे, भाऊ आहे, आयुष्यात कुठंच संबंध नाही. एवढी मला वरवरची माहिती होती. जेव्हा मी त्यांचा पिक्चर बघितला तेव्हा त्या पिक्चर मध्ये कळलं की या जगामध्ये दिदीला सक्क कोणीच नाही, नवराही नाही, लेकरही नाही, बापही नाही, मायही नाही, भाऊ नाही, बहीण नाही, कोणी नाही. एक दिवसाची दिदी असताना आई मरण पावली. मी दिदीची माफी मागतो, त्यांनी सांगितलं की कुठं सांगायचं ना, फक्त स्ट्रगल पिक्चर मध्ये रिअल स्टोरी आहे. धक्का बसला. दिदीची एक दिवसाची माय असताना मेली, एकच दिवसाची, बाप नाही, काही नाही. दिदीला 2 लेकरं आहेत, एक 12वीला, एक 8वीला पोरगी आता नांदेडला टाकली. मला आश्चर्य वाटलं, लग्न तर झालं, पुन्हा काळ लग्न नाही झालं, मग 2 लेकरं कशी काय नाजायज आहेत का? तेव्हा मला ती दुसरी गोष्ट कळली आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. दिदीचे दोन्ही लेकरं स्वतःचे नाहीत, उकंड्यावर फेकून दिलेले आहेत, त्यांनी स्वतः दत्तक घेतलं. या लेकराला माये नाही आणि बापही नाही, शाळेत टाकलं. तिसरी दिदीची गोष्ट मला कळली, शाळेत टाकल्याने बापाचं नाव लागतं, मायाने बाप नसलेले पोरग दिदीने वटीत घेतले, शाळेत टाकली. आता पोरग 12वीला आहे.
चैतन्य नाव आणि मुलगी साहिबा नाव आठवीला. बाप लागतं, लोक म्हणतील नाजायज आहे, बिन बापाचं पोरगं कसं. मदन भाऊ, दीदीने काय केलं, त्याच्या बापाचं नाव स्वतःच्याच बापाचं नाव दिलं. दीदीचा जो जन्म देणारा बाप होता त्याचंच नाव दीदीने त्या दोन लेकराला दिलं. पोरग 10वीला पास झालं, कास्ट सर्टिफिकेट लागू लागलं, राशन कार्ड लागू लागलं, मतदान कार्ड लागलं. आता नवरा नाही, बापही नाही. नाही जर राशन कार्ड काढलं असतं, मतदान कार्ड जर काढलं असतं तर त्याचं शिक्षण झालं नसतं. जर दुःखाची गोष्ट इमानदारीच्या सांगा, दुर्दैवानी दीदीने लेकराचं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून स्वतःच्या बापाला नवरा केला राशन कार्डवर जन्म देणाऱ्या. बघा, जगातल्या कोण्या माऊलीला स्वतःच्या बापाला नवरा म्हणायची पाळी यावं? दीदीच्या दोन्ही लेकराचे बाप दीदीचा जन्म देणारा बाप आहे. राशन कार्ड काढताना त्याचं कास्ट सर्टिफिकेट जाऊन बापाला नवरा लिहिलं त्याच्यामध्ये. तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट मला कळली, धक्का बसला. दीदीला वाटलं ठीक आहे, माझ्याकडे नाव आहे, पैसा आहे, मी काय म्हातारीला येणार नाही, कोणी मला करल. परंतु त्याला असं वाटतं भविष्यात जर मी लग्न केलं, मला जर पोरग झालं तर या दोन लेकराला अन्याय होईल, म्हणून जगातली पहिली बाई बिना लेकराची बिना नवऱ्याची स्वतःचे ऑपरेशन करणारी. इमानदारीच्या सांगा, असं कुठं आहे का? सांगा मला. पण माझ्यासमोर प्रस्ताव आला, दादा म्हणे तुम्ही डरकाळ्या फोडता, तुम्हाला दोन पोरी आहेत, दोन पोरीला ऑपरेशन करता, हिंमत असेल तर त्या दोन लेकराला बापाचं नाव देशाल का, स्वीकारशाल का? मला वाटलं साला खरंच आहे, ते डरकाळ्या फोडून काय फायदा नाही. पण बायको मला ती सोडून गेली तर 498 केली तर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मला नाही समजून घेतलं, वाट लागेल की. मी दिदीला 3 महिने मागितले आणि पहिला प्रस्ताव माझ्या बायको समोर ठेवला. माझी बायको अर्धा घंटा रडली, पहिला तिनं पाठिंबा दिला. मला 4 भाऊ आणि 2 बहिणी आहेत, मी त्यांना प्रस्ताव मला सांगितला, त्यांनी पाठिंबा दिला. मी संघटनेच्या संघपाल सहित सर्व कार्यकर्त्यांकडे गेलो, मी काय केलं पाहिजे. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिला आणि तेव्हा मी 1 जूनला दिदी सोबत लग्न दिलं आणि त्या पोराला माझं नाव दिलं. मी जाता जाता एवढं सांगतो, मला कविता आठवली, आता जास्त बोलत नाही, दिदीला सर्वांना आपल्या सर्वांना ऐकायचं आहे. हे विषय निघाला आरक्षण आणि मराठा बांधव म्हणतात आरक्षण मी क्लिअर करतो मदन भाऊ, मराठा समाजाला आरक्षण भेटत असेल तर सगळ्या बौद्ध समाज, भीम टायगर सेना, सगळ्या आंबेडकरी अनुयायांचा त्यांना पाठिंबा आहे, आमचा कोणालाही विरोध नाही, आम्ही जळणाऱ्यापैकी नाही. जरी मराठ्याला आरक्षण भेटत असेल तर आमचा त्यांना पाठिंबा आहे. सगळ्यात गरीब जर असेल आणि इमानदारीचा असतो आज मुसलमान समाज, त्यांची अवस्था आदिवासीसारखी झालेली आहे. म्हणून या ठिकाणी मी जाहीर करतो की महाराष्ट्र शासनाला आमच्या पहिल्यांदा आरक्षणाचा जर विषय निघाला असेल तर पहिल्यांदा मुसलमानाला आरक्षण द्यावे. या ठिकाणी मी भीम टायगर सेनेच्या वतीने मागणी करतो.
तुम्ही ऐकलं असेल, फार सुंदर एक 2 मिनिटाचं उदाहरण आठवलं. बाबासाहेब संविधान लिहित होते. संविधान लिहित असताना मराठा समाजाचे या देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख बाबासाहेबांना भेटण्यासाठी आले. घर आले. घरात आल्यानंतर बाबासाहेबांनी बघितलं. बाबासाहेबांनी बघितल्यानंतर म्हणतात, या पंजाबराव कसे काय आलात? Welcome. पंजाबरावचं आगमन झालं, बसले. बाबासाहेब हातातलं संविधान त्याच्या हातात ठेवतात, म्हणतात, पंजाबराव बघून घ्या, काही चुकलंय का? मी थोडा फेरफटका मारून येतो. बाबासाहेबांनी संविधान मराठा समाजाच्या केंद्रीय कृषी मंत्री पंजाबराव देशमुखाच्या हातात दिलं. बाबासाहेबांनी फेरफटका मारला. जेव्हा आले, बाबासाहेबांनी पंजाबरावकडे बघितलं. पंजाबरावच्या दोन्ही डोळ्यामध्ये आसवांच्या धारा. बाबासाहेबांना काही कळत नाही. आश्चर्यापोटी बाबासाहेब म्हणतात, काय पंजाबराव, काय झालं? दोन्ही डोळ्यामध्ये आसवांच्या धारा. तेव्हा मराठा समाजाचे पंजाबराव दोन्ही डोळ्यातले आसव पुसून टाकतात आणि म्हणतात, बाबासाहेब, किती महान आहात तुम्ही. या देशातल्या कोणत्याही मराठा समाजाने तुमच्याकडे मागणी न करता पहिल्यांदा मराठ्याचा मुसलमानाचा विचार जर कोणी केला असेल, पहिल्यांदा या देशामध्ये मराठी आणि मुसलमानाला आरक्षण जर कोणी दिलं असेल, लिहिलं असेल, ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणून भारतीय संविधानाच्या 340 कलम मध्ये मराठ्याला आरक्षण द्या, मुसलमानाला आरक्षण द्या. जेव्हा हे मराठ्याला कळलं, सगळ्या मराठ्यांनी विरोध केला. सांगितलं म्हणे, आम्ही काय भिकारडे आहोत का? आम्ही देशमुख, आम्ही पाटील, आम्ही तुर्रम खान, आम्ही वाड्यावरले. अजून कुठले?
वाड्यावर आहे, वाड्यावर आहे.
मदन भाऊ, जेव्हा त्याला आरक्षण घ्यायचं होतं, ते म्हणे, आम्ही भिकारी आहोत का? भिकारी तर बुद्धाचे राहतात म्हणे, आम्हाला त्याच्या बरोबरीला आणता का म्हणे आरक्षण देऊन? आरक्षण देऊन त्यांच्या घरी त्यांच्या बराबरीला आणता का बुद्धाच्या? कोण म्हटलं मराठा समाजाने? काय घेत नाही म्हणे, आम्ही पाटील, आम्ही देशमुख, आम्ही राजे, आम्ही वाड्यावरले. आणि आता काय होते? मानायला नव्हतं मदन भाऊ तयार कोणी. फक्त अट एवढीच घातली होती बाबासाहेबांनी, मराठ्याला आरक्षण जर घ्यायचं असेल, कुणबी म्हणून घ्या, कुणबी. हे कुणबी मानायला तयार नव्हते. विदर्भात ज्यांनी ज्यांनी स्वतःला कुणबी म्हटलं, ते बिचारे आरक्षण घेतात बाबासाहेबांचं. किती विचार केला बाबासाहेबांनी मराठ्याचा, आणि तेच मराठी आमच्या मुळावर उठले. म्हणे आरक्षण, काही त्याच्या पोरीचं स्टेटमेंट, पण आरक्षण मुळे आम्ही भिकारी झालो म्हणे. अरे आहेत किती आम्हाला? 15%. म्हणून जाता जाता दोन ओळी आठवल्या, आपण सर्वांनी लक्षात घ्यावं, दोनच आपल्यासाठी. घे घे बाराच्या आरक्षण आणि अट्रॉसिटी घे. हेच पाहिजे. घे घे.
घे बाराचं आरक्षण घे. तुझी प्रॉपर्टी आम्हाला, आमची प्रॉपर्टी तू घे. आणि मग घे महाराष्ट्रात. मनुस्मृती कायद्यानुसार होतं आमच्या गळ्याला मडका आणि ढुंगणाला झाडू. बरोबर आहे? इतिहास सांगायला मी. ताई म्हटल्या, जी माणसं इतिहास विसरतात ती निर्माण करू शकत नाही. म्हणून कायदा होता गळ्यात मडका आणि ढुंगणाला झाडू. आणि म्हणून मनुस्मृती कायद्यानुसार होतं गळ्यात मडकं आणि ढुंगणाला झाडू. तूही घे आता गळ्यात मडका आणि ढुंगणाला झाडू. घे, घे, घे. मराठा आरक्षण घे. तुझी प्रॉपर्टी आला ना, आमची प्रॉपर्टी तू घे. मग घे, घे, घे. धर्मान संस्कृतीच्या नावाखाली वापरले आमच्या माई बहीण. मदन भाऊ, आमचे साहेब जे मुस्लिम समाज, नाव काय? नाव आठवत नाही. हा? आमचे जैनूभाई, आमचे मित्र. मनुस्मृतीमध्ये असं लिहिलं, अस्पृश्याचं म्हणजे मांगा म्हाराचं जर लग्न झालं तर त्या जवान पोराची पहिली बायको त्याच्या घरी गेली पाहिजे. हा विचार आहे बा. ग्रंथानं सांगले, हिंदू ग्रंथानी. धर्मान संस्कृतीच्या नावाखाली अरे वापरले आमच्या माय बहीण, नुसतं आम्हाला आरक्षण भेटलं नाही, फार मोठी किंमत मोजावी लागली आम्हाला. आहे का हिंमत? धर्म संस्कृतीच्या नावाखाली अरे वापरले आमच्या माय बहीण. आता तुझी माय आणि बहीण आम्हाला दे. आहे का हिंमत? मग घे, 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 घे. आरक्षण घे. तुझी प्रॉपर्टी आम्हाला आणि आमची प्रॉपर्टी तू घे. मदन भाऊ, मनुस्मृती सांगितलं, म्हारांनी ताजं खायचं नाही, ताजे कपडे घालायचे नाही, प्रॉपर्टी जमवायची नाही, ग्रंथ आहे माझ्याकडे, मी तुम्हाला देतो. भाई कमाल आहे. सण असला तरी म्हणजे आपण मागून खायचं, पाटील त्यांना काही उरलं तर. आणि केलं तर आमची जागा कुठं? नरकात म्हणे. काय करेल हो समाज, जगण्यासाठी काहीतरी लागतं. आणि म्हणून करण्या भुकेवर मात खात होतो आम्ही मेलेल्या जनावरांचे मांस, करण्या खात होतो आम्ही मेलेल्या गाई आणि बैलाचं मांस, करण्या भुकेवर मात. हडियो, आता एकदा तरी खाऊन दाखव इस्लामी हॉटेलमधला बैलाचा भात. भोगलं भाऊ आम्ही, फुकट भेटलं का आरक्षण आम्हाला? एवढी किंमत मोजावं लागली याची. दीदी, नाही सांगा मला, याला वाटतं फुकट भेटलं काय ते. काय बरं वाटायला का? बरं वाटते. पैसे द्या ना. झालं.
Once more, once more म्हणा. वन्स मोर एकदा. Once more.
अरे गाणे वन्स मोर असतात.
नाही, once more.
हा?
Once more, once more. Once more, once more. सगळ्यांचं म्हणणं आहे.